मी Sanjana Chemate, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर. अ, ग्रंथालय विद्यार्थ्यांच्यादारी हा उपक्रम आम्ही राबवत आहे आणि या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी तर आवडीने सहभागी होतातच, पण त्याचबरोबर पालकसुद्धा सहभागी झालेले आहेत. तर त्या पुस्तकांच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करून जाणून घेऊया, तर त्यांच्याशी संवाद साधूया. तर तुम्हाला काय वाटलं, हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या दारी आम्ही राबवलेला आहे, तर काय वाटलं त्यातून?
हा जो उपक्रम राबवले राबवताय तुम्ही तो अतिशय सुंदर आहे. कारण आता सुट्टीच्या दिवसामध्ये काय होतं, जास्त वेळ असतो मुलांना, ते मोबाईलमध्येच बिझी असतात आणि मोबाईलचे तर तोटे लहान मुलांसाठी खूप आहेत.
धन्यवाद. ओके ओके हां.
पण तुम्ही हा जो उपक्रमात ह्या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना वेगवेगळे पुस्तकं वाचायला मिळत आहेत.
हो
जसं की आता हे बघा ना, व्यायामाचं पुस्तक किती गरजेचं आहे.
हां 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 खूप.
पुन्हा आता घरातील विज्ञान, आता श्यामची आई, श्यामची आई फक्त पुस्तक बघितले, वाचलं, ऐकलेलं आहे, पण मुलांना ते वाचायला मिळालं ना.
हां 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 हां
श्यामची आई काय होती, श्याम कसा होता, ह्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांना कळालं.
छान.
आणि किती छान छान गोष्टी आहे, वैज्ञानिक पुस्तकं आहेत, पुन्हा ते स्वयंपाका स्वयंपाकाच्या बाबतीत पुस्तक आहे.
हां हां म्हणजे माहिती पुस्तकाची वेगवेगळ्या प्रकारची याच्यामध्ये.
हा, खूप माहिती आहे पुस्तकामध्ये. तुमचा खूप जबरदस्त उपक्रम आहे, खूप आवडला आम्हाला.
<laughs> धन्यवाद. आपल्या पालकांनी खूप छान प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि खरं गरज आहे, काळाची गरज आहे ही.
हो, खूप काळाची गरज आहे.
आता जे काही वैज्ञानिक अ, दृष्टिकोन आहे तो तर चांगलाच आहे, पण मुलं मोबाईलच्या जास्त आहारी गेलेले आहेत आणि तुम्हाला पण ते पटलेलं आहे.
आहारी गेलेले. हो हो,
तर पुस्तक वाचणं हे खूप चांगलं आहे आणि हा उपक्रम तुम्हालाही आवडला. तुमचे खूप खूप धन्यवाद. पालकांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद. तुम्ही आमच्या दारा दारी आले आणि एवढा उपक्रम आम्हाला बघायला मिळाला.
नाही, उपक्रम म्हणजे हा मुलांना खरंच गरजेचा आहे, त्यामुळे आम्ही पण.